वयाची चाळीशी. जेव्हा एखादी स्त्री वयाच्या चाळीशीत येते आणि थोडीशी सजू सवरू लागते तेव्हा काही लोक बोलतात, अगं बाई, ही आता का वयात आली? तर अशा लोकांसाठी हा माझा खास व्हिडिओ. एखादी मुलगी लग्न होऊन सासरी येते तेव्हा सुरुवातीचे काही दिवस ती स्वतःसाठी सजते सवरते. नंतर ती एखाद्या बालाची आई झाली की तिला स्वतःकडे द्यायला वेळ नसतो. ती त्या बालाचे संगोपन करण्यात एवढी व्यस्त होते की तिचं सर्व लक्ष त्या बालावरच असते आणि घरातील कामं, येणाऱ्या पाहुण्यांचा पाहुणचार याच्यात ती पार गुंग होऊन जाते. आणि हळूहळू तीच मुलं मोठी होतात तेव्हा ती शाळेत जातात. त्या शाळेचा अभ्यास, ट्युशनचा अभ्यास, त्या मुलांना शाळेत ने आण करणं याच्यात तर ती पार व्यस्त होऊन जाते. आणि काही दिवसांनी ही मुलं मोठी होतात आणि आईच्या हाताशी आईला थोडी मदत करायला लागतात. मुलगी असेल तर उत्तमच, ती आईच्या जवळ आईजवळ दोन तीन कामं करायला लागते. मग त्या आईला स्वतःसाठी थोडासा वेळ मिळतो. मग त्या वेळात त्या आईने स्वतःसाठी थोडीशी नटली सजली तर त्याच्यात काय वावगं आहे? बरोबर आहे ना मैत्रिणींनो? मला हे माझं मत चूक आहे की बरोबर आहे हे नक्की कमेंट करून कळवा.